जेव्हा लहान होतो, म्हणजे दोन हजारच्या अगोदरची जी लहान लहान मुलं आहेत ती इतकी खेळलेली आहेत की वडावडी, धराधरी, पकडापकडी, लोटालोटी, कारण आई वडील कधीच काही म्हणत नव्हते आणि लग्न होईपर्यंत मुली एकमेकासोबत खेळत होत्या. पण आताच्या या मोबाईलच्या दुनियेमध्ये पोरं बाहेर निघतच नाही आणि बाहेरसुद्धा कुणी दिसत नाही. हे बघा, रस्ता मोकळा आहे पूर्ण आणि एकसुद्धा मुलं किंवा मुली नाही. तेव्हा पहिल्या जमान्यात असं होतं, कुठं एखाद्या गल्लीमध्ये कोणी बॅट बॉल खेळायचं, कोणी पोरी उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये चामफोल पाणी, असं खेळ खूप छान होते आणि एकत्र बसायचे मुलं मुली, त्याच्यामुळं बोलायला ते मन मोकळं होत होतं. पण असं आता पहिल्यासारखे दिवस राहिले नाहीत, कुणी कुणासोबत जास्त बोलत नाही. पहिले शेजारीसुद्धा एकमेकाला आपल्या घरच्यासारखे मानत होते. जुना काळ खूप काही वेगळा होता आणि खूप जिव्हाळ्याचा होता. अजूनसुद्धा एकमेकाला भेटल्यावर खूप विचारपूस करतात आपुलकीने. पण आता शेजारी राहूनसुद्धा तुम्ही कोण आणि आम्ही कोण अशी परिस्थिती सध्याची झालेली आहे. तर याला कोण जबाबदार आहे?